म्हाडाची घरं ही डेव्हलपमेंटमध्ये बिल्डरने घेतली. जवळजवळ पाच सहा बिल्डिंग आहेत, सातशे बारा मेंबर्स आहेत. त्यातली शांतिदूत सोसायटीच्या माध्यमातून आम्ही लढा देतो. शांतिदूत सोसायटीच्या मार्फत आम्ही जो लढा सुरू केलेला आहे, या लढ्यामध्ये आमची प्रमुख मागणी आहे की बिल्डरला गुन्हा दाखल करा, अटक करा. बिल्डरला मदत करणारे सदस्य ज्यांनी खोटे डॉक्युमेंट सादर केले त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, त्यांना अटक करा आणि आम्हाला आमच्या हक्काची घरं ही सरकारने बांधून द्यावीत, म्हाडाने बांधून द्यावीत, नाहीतर सेल्फ डेव्हलपमेंट करायला परवानगी द्यावी, अशा प्रकारची आमची प्रमुख मागणी आहे. मी महायुतीचा सदस्य आहे, महायुतीतला घटक मी आहे. मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आम्हाला मदत केली. मुख्यमंत्र्यांनी स्वतः पोलिसांना इन्स्ट्रक्शन दिले, तुम्ही कायदेशीर कारवाई तातडीने करा. उपमुख्यमंत्र्यांनी इन्स्ट्रक्शन दिले, मुख्यमंत्र्यांनी माझ्या पत्रावरती एन्डोर्समेंट केली, कारवाई तातडीने कारवाई करण्याच्या संदर्भातली. त्याचे डॉक्युमेंट माझ्याकडे आहेत, तुम्हाला मी आत्ता दाखवू शकतो. आणि त्याच्यानंतर देखील पोलीस पोलीस का घाबरते, पोलीस कोणाच्या दबावाला बळी पडते हे आम्हाला कळत नाहीये. म्हणून आम्हाला प्रशासनाच्या विरोधात आज या ठिकाणी आवर्जून बसावं लागलेलं आहे.
गृह खातं पण देखील तुमच्याकडे,
गृह खातं गृह खात्याचे मंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब ते मुख्यमंत्री आहेत, त्यांनी स्वतः माझ्यासमोर पोलीस आयुक्त ठाणे यांना फोन करून सांगितलं, माझ्या पत्रावरती एन्डोर्समेंट दिलेली आहे, म्हणजे ते पॉझिटिव्ह कारवाई करण्याकरता. मग प्रशासनाला का अडचण वाटते, कुठल्या दबावाखाली ते काम करतायत, हा प्रश्न आमचा प्रशासनाला आहे. वस्तुस्थिती दिसते समोर. मुख्यमंत्र्यांचा आदेश, गृह खात्याचे प्रमुख फडणवीस साहेबांचा आदेश जर का पोलीस कमिशनर ठाणे हे मारत नसतील, ते अत्यंत निंदनीय, निषेधार्ह बाब आहे. त्यामुळे आम्ही पोलिसांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
त्यांनी देखील काल इशारा
तर मी काल तुम्हाला सांगितलं, पत्रात सांगितलं की आमदार साहेबांनी हा विषय नीट समजून घ्यावा. त्यांना विषय समजला तर ते माझ्या बाजूला येऊन बसतील, त्यांना विषय नाही समजला तर ते पण राजकारण करण्याकरता बिल्डरच्या बाजूने जातील.
आमचा याच्या मागचा जो हेतू आहे की दुष्ट प्रवृत्तींना आळा घालायचा, खोटे आरोप करून जो प्रोजेक्ट आता भविष्यामध्ये तयार होण्याच्या मार्गावर आहे तो प्रोजेक्ट पूर्ण कसा होईल याच्याकडे बघायचा आणि तो प्रोजेक्ट करत असताना असे जे उपोषण वगैरे करून लोकांना मिसगाईड करण्याचा जो प्रयत्न नरेंद्र पवार करतायत त्याला कुठंतरी उत्तर द्यायचं, त्याचा निषेध करायचा आणि तो जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी रहिवासी आलेले आहोत. आमच्याकडे जवळजवळ वीस सोसायट्यांचे सभासद आहेत आणि आम्ही आज जवळजवळ तेराशे ते चौदाशे लोक या प्रोजेक्टमध्ये आहोत. तिथं काय असतील वीस पंचवीस तीस, पण त्याच सोसायटीतले या ठिकाणी स्वतः त्या ठिकाणी स्वतः राहणारे शांतीदूतचे रहिवासी हे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याकडनं पण तुम्हाला माहिती मिळेल.
आजच्या या प्रसंगी एवढंच सांगू इच्छितो की नरेंद्र पवार, आपण कृपया असे या बालकिडा करू नयेत आणि या प्रोजेक्टला बाधा निर्माण होईल अशा प्रकारचं कुठचंही वर्तणूक तुम्ही करू नये. या कल्याण शहरामध्ये तुम्ही चांगलं नाव कमवलेलं आहे, पण या प्रकरणामुळे तुम्ही तुमचं नाव गमावू नये, एवढीच तुम्हाला आम्ही या ठिकाणी समज देऊ इच्छितो. बस, जय हिंद, जय महाराष्ट्र.